नमस्कार. काय म्हणता नाना, एक पाच सहा दिवस झाला तुम्ही कुठं गेला होता काय कळलंच नाही, आहे का नाही? काय व्हिडिओ नाही, काय नाही, काय नाही म्हणते नाना कुठं गेलं काय नाही, पाच सहा दिवस झाला. अवघडच खेळ झाला आहे सगळा, आहे का नाही? पण असं ते मित्रांनो, कुठं नाही गेलो, इथंच आहे या आणि जाणार पण नाही. <clears throat> आता रविदादाकडे जायचं नियोजन चाललं आहे. एवढ्या एक दोन दिवसात मी रविदादाकडे जाणार आहे. अं, जरा काम आहे त्याच्याकडे, त्यामुळे जाणार आहे थोडं. आणि आता कसं झालं आहे, मला एवढा घाम आला आहे की आता म्हणजे असं गरम व्हायला लागलं, उष्णता वाढायला लागली मित्रांनो. व्हिडिओ टाकायचं कारण म्हणजे एकच, अं, म्हणजे व्हिडिओ टाकायला पण काहीतरी असं ठोस कारण पाहिजे की ज्याच्यातून की बाबा माझा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला थोडं काहीतरी माझ्याकडून समजलं पाहिजे आणि तुमच्या कमेंटद्वारे मला तुमच्याकडून काहीतरी समजलं पाहिजे. हा हेतू आपला असतो. त्यामुळे आपण एक अं, जास्त जरी नाही टाकता आलं तरी कधीतरी आपण एक व्लॉग टाकतो, एक ब्लॉग टाकतो. अं, तर आज असा विषय आहे की आता गरमी अत्यंत वाढायला लागलेली आहे आणि एवढी वाढायला लागली की काय त्याचा आकरीत म्हणजे मापच नाही. आता परवा दिवशी संभाजीनगरमध्ये मी एक बातमी बघितली काल. परवा दिवशी संभाजीनगरमध्ये उन्हामुळं गाडीला आग लागली. अं, दुर्दैव एवढंच की त्याच्यामध्ये त्याची त्या पोरां त्या गाडीमध्ये त्या दोन मुलं आणि त्यांची आई होती, पण <coughs> सुदैवानं त्यांना कुठलीही हानी झालेली नाही. त्यामुळे उन्हामुळं गाड्यासुद्धा पेट घ्यायला लागल्यात. आणि आता काय झालं, इलेक्ट्रिक गाड्या आलेल्या आहेत. अं, माणसाने अं, बरंचसंच काय म्हणजे असं माणसाने की बाबांनो अं, त्याच्या सुखासाठी बऱ्याच काय काय नैसर्गिक गोष्टी असतात, अं, त्या आपसुकच म्हणजे विनाकारणच काहीतरी वाढवून ठेवलेलं. आता हे टेम्परेचर वाढायचं कारण म्हणजे एकच आहे की माणसाने एवढी प्रगती केली, एवढी प्रगती केली की त्याचा परिणाम अं, निसर्गाच्या अं, सानिध्यावर झालेला आहे. आणि निसर्गाच्या सानिध्यावर परिणाम झाल्यामुळे झाडतोड झाली, पाणी दूषित झालं, जमीन नापीक व्हायला लागली या, अं, हवा प्रदूषित झाली या. म्हणजे हवा जरी आपण घेत असलो तर त्याच्यातून आपल्या अं, ह्याच्यामध्ये अं, स्वच्छवासावाटे बरेच काय असे वायू आहेत की जे आपल्या प्रा म्हणजे आपल्या शरीराला घातक आहेत, ते आपल्या शरीरामध्ये जातात. माणसाचं ह्याच्यामुळे एक झालं आहे, हवा आत घेतल्यामुळं अं, लोकांना हार्ट अटॅकचं प्रमाण, स कोणा श्वसनाचे त्रास, कोणाची फुफ्फुसं खराब व्हायला लागल्यात, कोणाचं हृदय खराब व्हायला लागलं आहे. मग हृदय खराब झालं करा बायपास सर्जरी वगैरे बरंच काय आता त्याच्यावर उपाय पण काढलेले आहेत माणसांनी. पण माणूस हा ह्या परिस्थितीत नैसर्गिकरित्या त्याचं जेवढं आयुष्यमान आहे तेवढं जगू शकत नाही. जरी माणसाने ऑपरेशन केलं तरी चार दिवस राहील परत, आणि ऑपरेशनचा म्हणावा इतका खर्च म्हणजे इतका का अफाट खर्च आहे की काय मापच नाही त्याला. आता अं, हवा प्रदूषित झाली त्यामुळे आपल्या शरीरावर परिणाम होते. पाणी प्रदूषित झाले, प्यायला गेलं तर पाण्यापासून पण बरेच आजार होतात.
माती नापीक झाली, जमीन नापीक व्हायला लागली. या वेगवेगळ्या प्रकारचे रासायनिक खतं वापरले जातात, कुठले काय होत होतं, त्यामुळं पीक पण व्यवस्थित येत नाही, ते हायब्रिड पद्धतीने आलं जातं. त्याच्यातून पण लोकांना आता द्राक्षाचा सीझन चालू झाला आहे. तर द्राक्षाच्या सीझनमध्ये लोकांना द्राक्षे खाल्ल्यानंतर गळ्याचे बरेच प्रॉब्लेम व्हायला लागल्यात. जे म्हणजे त्यांचे जे टॉन्सिलच्या गाठी त्याच्यावर सूज यायला लागली, गिळताना, खोकताना, पाणी पिताना त्रास व्हायला लागला आहे. त्यामुळं दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, तुम्ही जरी बाजारातून द्राक्ष वगैरे काय आणलं तरी ते धुवून खा, गरम पाण्याने कोमट पाण्याने धुवा, कारण त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या औषधाची फवारणी केली जाते. आणि त्यामुळं ती फवारणी अशी केली जाते की ती द्राक्ष लवकर पिकावं, त्याची वाढ व्हावं ह्याच्यासाठी पण केली जाते. आणि त्याचा परिणाम हा माणसाच्या शरीरावर लवकरात लवकर होतो आहे. त्यामुळे ती औषध असं असतं की त्याच्या स्टिक त्याच्यामध्ये ज्यावेळेस ते औषध मारलं जातं त्यावेळेस त्याच्यामध्ये का नाही स्टिकर नावाचं एक लिक्विड वापरलं जातं, स्टिकर. की त्या स्टिकरने काय होतं, ते स्टिकर टाकल्यानंतर ते चिकटपणा येतो त्या औषधाला, म्हणजे असं एक गुळगुळीत होतं. ते मारल्यानंतर पिकावर किंवा भाजीपाल्यांवर किंवा कशावर मारल्यानंतर ते असं चिकटून राहतं की जेणेकरून की द्र सकाळचं दैवार पडल्यानंतर ते धुवून जाऊ नये म्हणून ते स्टिकर मारलं जातं की जेणेकरून ते चिकटलेलं जातं. मग अशा औषधाला कितीतरी जे द्राक्ष लागण्याच्या अगोदरपासनं द्राक्ष लागल्यानंतर पण तोडून जास्तोपर्यंत औषधाची फवारणी केली जाते. आणि त्या औषधाची फवारणी केल्यानंतर बऱ्याच ह्याने औषधाची फवारणी केल्यामुळं ते हे होतं, औषध औषधसारखं ते औषधाचं असं एक प्रकारचा लेअर तयार होत होते. मग लोकं काय करतात, पिवळी द्राक्ष दिसते बा, घ्या, गोड असेल, माणसं घेतात. घेऊन काय होतं, घेऊन लोकं घरी आणतात. मग काय काय वेळेस न चुकता लहान पोरं बिरं असतात, खेळत खेळत द्राक्ष आणली लगेच खाते ती दोन चार दहा मनुकं किंवा दोन चार घाटं. ते खाल्ल्यानंतर त्याचा परिणाम लहान मुलांच्या किंवा मोठ्या माणसांच्या घशावर होतो. <clears throat> द्राक्षे धुताना एका पाण्यात नका धुवू, दोन वेळा धुवा, दोन तीन वेळा धुवा. जेवढं पाणी वाया जायचं ना तेवढं जाऊ द्या, पण दोन तीन वेळा धुवा. म्हणजे काय होईल की त्यांनी माणस त्याच्यावर औषधाचं प्रमाण म्हणजे पूर्णपणे हे होऊन जाऊन तुम्हाला त्रास होणार नाही. पण असो, तर व्हिडिओ टाकायचं कारण म्हणजे असं की उष्णता पण भरपूर वाढलेली, बरंच काय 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 व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं की माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला काहीतरी असं ऐकायला मिळावं आणि तुमच्याकडून पण कमेंटमधनं मला ऐकायला मिळावं, एवढीच इच्छा आहे माझी. आणि उष्णतेचं प्रमाण वाढलेलं आहे. आम्हाला पलीकडे ती पत्र्याची खोली बांधली, स्लॅबच्या खोल्या आहेत. आता हे बरेच जण लोकांच्या स्लॅबच्या खोल्या आहेत, कोणाच्या पत्र्याच्या आहेत. आता मी पण एक पत्र्याची बांधली, आपली पहिली नव्हती. पण त्या पत्र्याच्या खोलीमध्ये गेलं की एवढं जे उकाडतं मित्रांनो, मी आत्ता त्याच घरात होतो, तिकडून इकडं आलं, एवढं घाम म्हणजे <clears throat> मी विचार केला की बाबा हे घर आपण बांधलं हे कशासाठी बांधलं, तर आपल्याला सुख मिळण्यासाठी बांधलेलं आहे. आपल्याला त्यात आराम मिळावं, गार वाटावं, उन्हाळ्याचं गार वाटावं, थंडीत गार लागू नये आणि हिवाळ्यात पाऊस लागून हे सॉरी हिवाळ्यात गार लागू नये, उन्हाळ्यात गा उकडू नये, गरम होऊ नये आणि पावसाळ्यात पाऊस लागू नये म्हणून मी ते आपण ते घर बांधतो. ते आता आपल्या संरक्षणासाठी बांधतो. पण मित्रांनो खरं सांगायचं झालं तर आत्ताच मी त्या घरात गेलो होतो, एवढं गरम होतं ना त्या पत्र्यामुळं, आखरीत पत्रा तापलाय, भिंतीसुद्धा गरम झाल्या त्याच्या. तर मला त्या घरात दमच निघा नाही. मग मी ह्या घरात आलो. ह्या घरात आल्यानंतर मला जरा गार वाटलं. का गार वाटलं मित्रांनो, तर हे माझं जुन्या पद्धतीचं घर आहे, एकदम जुन्या पद्धतीचं. म्हणजे मी जवळजवळ तेरा वर्ष झाले या घराला बांधलेलं, माझ्या लग्नाच्या अगोदर बांधलं होतं. तर हे जे तुम्ही बघताय आता हे जे भिंत आहे, आपण हे भिंतीला त्या दुसऱ्या घराची भिंत बांधताना काय करतो, सिमेंट, वाळू, वीट यात बांधतो. पण ह्याला मित्रांनो असं आहे की मातीच्याच वीट आहेत आणि मातीतच बांधलेले आहे, ह्याच्यात केमिकल प्रकार कुठले बांधले. आता मी ह्या भिंतीला हात लावलाय ना, ही भिंत गार लागते मला, का त्यात पूर्णपणे माती आहे, ह्यात केमिकल हा विषयच नाही. कारण सिमेंटमध्ये केमिकल असतं, सिमेंटमध्ये पाणी होतं, एक पंधरा मिनिटात त्याचा दगड होतो, गरम लागतं, गरम उष्णता ओढून घेते ते. लोकांना वाटतं आपल्याला घर पाहिजे, घर पाहिजे, घर पाहिजे. अरे पण ते घर बांधून त्याला तर समाधान तर मिळलं पाहिजे ना. नुसतं नावाला घर आहे ते. खरी परिस्थिती आता अशी मित्रांनो, उन्हाळ्यात तुम्हाला त्या घरात खरं काय आहे ते कळलं पाहिजे. आणि हिवाळ्यात आणि पावसाळ्यात तर काय तुम्ही त्या घरात राहू शकता, काहीच अडचण नाही, त्यातनं तुम्हाला काहीच त्रास होणार नाही. आणि जरी नाही राहिला तरी काही त्रास होणार नाही. पण ह्या घरात उन्हाळ्यात एवढं भारी वाटतं मित्रांनो की इतकं भारी वाटतं की लय भारी वाटतं. आता कूलर नाही काय नाही, पण आहे आपल्याकडं कूलर आहे, तुम्हाला दाखवतो. इथं कूलर मांडलेला आहे. पण हा कूलर लावून जर मी घरात झोपलो ना तर मला गार लागतं, जसं आपल्याला थंडीत गार लागतं तसं. एवढा गारवा आहे ह्या घरात. आणि काय आहे, फक्त मातीचं बांधलेलं आहे. तुम्हाला एक डेमो म्हणून दाखवतो. इथं गळत होतं, गळत म्हणजे पावसाचं पाणी आल्यानंतर इथून पाणी गळत होतं. तर बघा हे ही सगळी माती निघलेली आहे, हे पूर्ण माती ह्याच्यात पूर्ण, ह्याच्या आतमध्ये वीट आहेत. हे तुम्हाला आकार पण दिसत असेल, नस नाही दिसणार एवढा बारीक. हे कुठचं दिसतंय का बघा, असं ही असं चढ उतार चढ उतार जे दिसतो ना ते वीट आहेत, विटा. त्याचं लेवलमध्ये मातीचे असल्यामुळे त्याला काही फिनिशिंग नाही आहे, त्यामुळे ते असं लावलेलं आहे. पण एवढं मित्रांनो ह्याच्यात भारी वाटतं ना, हे वरून आहे का नाही तुम्हाला सांगतो, हे वरून जे आहे ना हा कागद टाकलेला आहे मी. आता ह्याला आपण तुमच्या भाषेत काय म्हणतात, कागद म्हणतो आपण सगळेजण. पण ही जी आहे ना ही लाकडं लावली ती, ह्याला तुमच्या भाषेत काय म्हणतात मला माहीत नाही. आमच्याकडे ह्याला वासा म्हणतात, वासा. आणि हे आड असतं, हे मधलं आड असतं, असं टाकलंय ते आपण असं, हे असं जे टाकलंय ना हे आड आहे या. आणि त्या आड्यावरून वासं हे भिंतीवर टाकावल्यात मागं, आणि त्याच्यावरनं कागद टाकून त्याच्यावर आपण जे पाण्यामध्ये जिथं एखादं तळं किंवा वडा किंवा असं पाणी साचत असलं कुठं तर ते कंजाळ म्हणून येतं, कंजाळ पानकणीस म्हणतात त्याला, पानकणीस. हां, तर ते का नाही ते कापून आणायचं पेंड्या आणि त्या घरावर टाकायच्या. त्याच्यात एक म्हणजे त्याचे एक वैशिष्ट्य असतं मित्रांनो की ते ना उष्णता जी आहे ते गारवा असतो त्यात, ते पाण्यात आलेलं असतं ना, त्यामुळे त्यात गारवा असतो. पाणी जरी पडलं, पाऊस जरी आला तर ते पावसात पाणी असं निघून जातं त्याच्यातून आणि ते कुजत नाही काय नाही लवकर, दोन दोन तीन तीन वर्ष कुजत नाही. पण गारवा एवढा राहतो ह्या घरात की तुम्हाला जर कधी, आता माझी एक तुम्हाला विनंती कळकळीची, तुम्हाला जर कधी बारामती साईडला आला किंवा बाबांनो की बाबांनो आपल्याला नानांची गाठ घ्यावं किंवा नानांचं घर बघावं, कधी जर एक दिवस मुक्काम माझ्यापाशी करून बघा. उन्हाळ्यात आपण, पावसाळ्यात नाही, हिवाळ्यात नाही. जर हिवाळ्यात जरी आला तरी चालेल, पावसाळ्यात नाही जमणार. हिवाळा आणि उन्हाळा ह्या दोन ऋतूमध्ये कधी पण या आणि तुम्ही मला फोन करा आणि माझ्या ह्या घरात राहून दाखवा. तुम्ही खरंच म्हणता नाना बंगल्याला काय करता, इतकी भारी म्हणजे गारवा आहे ह्याच्यात. हे मी व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगायचा प्रयत्न का करतोय, कारण ते आता सोशल मीडियावर <laughs> सगळे माझे फॅन आहेत, त्या लोकांना कळणं गरजेचं आहे. आणि मला एक म्हणायचं, तुम्ही किती जरी मोठा बंगला बांधला ना तर त्यात तुम्हाला सुख मिळलं पाहिजे, समाधान मिळलं पाहिजे. कसं की तुमच्या आत्म्याला थंडी म्हणजे असं निहार रिलॅक्स वाटलं पाहिजे घरात बसल्यानंतर, की बाबांनो उन्हाळ्यात सुद्धा गार वाटलं पाहिजे, हिवाळ्यात सुद्धा बाबांनो बाहेर गार लागत असलं तर आतमध्ये उभं आली पाहिजे. हे लय महत्त्वाचं. ह्यात पाऊस आल्याला सुद्धा कळत नाही आम्हाला, बदा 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 किती जोरात पाऊस येऊ द्या. आणि पत्र्याच्या घरात गेल्यावर रातभर ताशात चालू असतो, डोकं झोपच येत नाही, तडाम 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 सारखं गडीभर आला उघडला परत तार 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 तार, अशी परिस्थिती झालेली आहे. तर तुम्ही कधी पण या मित्रांनो, माझी फक्त तुम्हा सगळ्यांना एक गर कळकळीची विनंती की तुम्ही ना बारामतीत कधी जरी आला तर माझ्या घरात राहायला या, म्हणजे एक दिवस मुक्काम करून जावा असं माझी म्हणजे या कधी आला तर तुम्हाला कवचितली अनुभव येईल की बाबा खरंच या घराचं वैशिष्ट्य काय. आता बरीच पिढी मागच्या पिढीतली म्हणजे ह्या पिढीत कुणाकडेच असलं घर नाही, डायरेक्ट स्लॅब, बंगला, पत्रा. ही घर आता बघायला राहिलेली नाहीत मित्रांनो. ठराविक ठिकाणी आहेत काय काय गावांमध्ये आहेत बरं काय अशी घरं, पण लय दुर्मिळ झालेली आहेत. आता शक्यतो जास्त करून लोक काय करते, इटा आणते, दोन पत्र्याची पानं चार पानं आणते, झाली लगेच खोली तयार आला. लाख दीड लाख रुपये त्याला. केवळ मी ही बारा हजारात घर बांधलेलं आहे, केवळ बारा हजारात. विटा तर सगळ्या मी माझ्या स्वतःच पाडलेल्या घरी, आणि बांधायला एक आठ दिवस गेला असत्या, आणि वरचं काय शेकरायला आणि कंजाळी सामान गोळा करा एक दोन तीन दिवस, म्हणजे बारा बी हजार नसत्यानं गेलं, पण मी अंदाजे एक रक्कम सांगतोय, मला त्यावेळेसची काही आठवत नाही. साधारण बारा हजाराच्या आसपास झाला असं. चौकटी तसली लाकडाची बारकी पहिली जुन्या पद्धतीची आणलेली. आणि <clears throat> खड्डा होता ह्या घरात. मग हे मध्ये खांब लावला आम्ही. ते खांब लावून मग त्याच्यावर आडं पलीकडे गेलं, अंतर जास्त होत होतं. मग बऱ्याच दिवस झाले ह्या घरात असं खड्डा होता. आम्ही शेणाने सारून घ्यायचो माझं लग्न झालं त्यावेळेस. ह्या लग्नातलं ह्या घरातलं फोटो लग्नाचं मी आहे तुम्हाला पाठवीन एका दिवशी, अल्बम आपल्या व्हिडिओमध्ये मी टाकेन. मग त्यानंतर वरद झाल्यानंतर वरद बारका होता मला वाटतंय, वरद का नाही पवन बारका होता. पवन एक वर्षाचा का सहा महिन्याचा होता. मग त्यावेळेस आमचं वडील एक्सपायर झालं. वडील एक्सपायर झाल्यानंतर ना मग काय थोड्या दिवसातच मग आम्ही ह्याच्यामध्ये एक टेलर मुरुम भरला, म्हणजे असं मुरुम भरला, खाली मुरुम आहे आणि त्याच्यावर मग कच टाकले आपले, ते जे क्रशन म्हणतात ते क्रशन टाकून त्याच्यामध्ये त्याच्यावर ही दगडी अशी पॉलिशची फरशी टाकली. तर मित्रांनो ही फरशी एवढी गार राहते ना, मी आत्तासुद्धा ह्या फरशीवर उभं राहिलो माझ्या पायाला गार लागते. आता तुम्हाला मी एक सांगतो महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता जनावरांना म्हणजे ह्या दिवसात उन्हाळ्यात कुत्रं कोंबड्या वगैरे झालं ना तर त्यांना अशी गारवा लागतो, कारण उष्णता जास्त असते ना बाहेर. आणि जनावरांना पण असं गार लागतं म्हणजे उकाडतं ना, मग त्यामुळे ते काय करतात त्याची कुठंतरी ओलावा असेल तिथं खड्डा करतात, उकरून बसतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या कुत्र्याचं नाव बदलण्यात आलेलं आहे. मी पहिलं गोट्या गोट्या म्हणायचो, आता त्याचं नाव मी यूट्यूब ठेवलं आहे. काय यूट्यूब, हां. तर आपला यूट्यूब पण हो का, हां यूट्यूबचं पण तुम्हाला दाखवतो. हे बघा यूट्यूबसुद्धा ह्या घरात येऊन असं गप झोपतो आहे का, हे बघा त्याला सुद्धा ह्या घरात गार वाटतं, अजिबात बाहेर जात नाही दोघा. यूट्यूब ए तो कुठं चालला, इकडे बस, बस तिथं खाली आहे का. दोघा यूट्यूबसुद्धा इथं येऊन गप झोपतो दारात, त्याला गार वाटतो. हे घरात एवढा गारवा आहे ना मित्रांनो की भरपूर गारवा आहे, असं मस्त वाटतं एकदम शांत आणि गार, एकदम गार. त्यामुळं मला काय म्हणायचं आहे, कोणाचं फार्म हाऊस वगैरे असलं ना किंवा कोणाचं कुठं लांब काही असलं तर <clears throat> मस्त मधी गार वाटतं. आणि नाणीच्या डोक्यात हे घर मोडायचं, बघ आता काय होतंय पुढं भविष्यात. माझं तर मत चाललंय की हे मोडायचंच नाही, असं ठेवायचं, इथलं सगळं सामान तिकडं नवीन घरात घ्यायचं. इथं फक्त झोपणे गार हवेला, वरनं शिकरून घेणे, तीन वर्ष टेन्शन नाही, निवांतमध्ये झोपायचं ह्याच्यात. तर बघा मित्रांनो व्हिडिओ या घराविषयी टाकलेला आहे आपण, कसं आहे ते काय सांगा तुम्ही मला, कसं वाटतंय व्हिडिओ. आता कसं आहे मला पण गवताला जायचं आहे, बरंच काम आहे मला पण.